ग्रुप बड़ा है.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या आशा स्वयंसेविकांसाठी खूप मोठा एक जी आर काढलेला आहे आणि या आशा सेविकांना व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा जी आर आहे. पहा, महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे. तुम्ही दिनांकही इथं पाहू शकताय, सव्वीस ऑगस्टचा हा जी आर आहे. आणि एकूणच आशा सेविकांना या या योजनेद्वारे म्हणजे या ज्या अनुदानाबद्दल ज्या आशा सेविकांना माहिती नाही तर त्यांना याच्याबद्दल माहिती मिळेल आणि कशाबद्दल हे अनुदान आहे आणि नक्की काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी जर तुम्ही अजूनही आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर पहा, आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. बघा, राज्यातील आशा स्वयंसेविकाचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजवावी लागतात. तर आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचाच हा जी आर काढलेला आहे. पहा, आणि शासन निर्णय काय झालेला आहे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. बघा, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना दहा लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास त्यांना पाच लाख रुपये इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तर एकूणच सरकारने पहा आपण काय केलेलं आहे, तर आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित एक कोटी पाच लाख म्हणजे एक पॉईंट झिरो पाच कोटी इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. आणि प्रस्तावित वाढ याची एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून याची ज्या जो शासन निर्णय काढला आहे त्याची मंजुरी देण्यात आली आहे. बघा, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून हा जी आर सगळ्यांना लागू होणार आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशन पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यतासुद्धा देण्यात आली आहे. पहा, आणि सदर शासन निर्णय हा जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या शासनाच्या वेबसाईटवर जाऊन पाहू शकताय. बघा, W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तुम्ही हा शासन निर्णय या वेबसाईटवर जाऊनही पाहू शकताय. तर हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने म्हणजेच तुम्ही पाहू शकताय की हा एकूण शासन निर्णय जो काढलेला आहे तो कशा पद्धतीने आहे. आणि जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही दिलेल्या वेबसाईटवर जाऊन हा शासन निर्णय पाहू शकताय. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आणि माहितीसाठी आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. धन्यवाद.